आयुक्त साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की मी एक व्हिडिओ टाकला होता की जो या काळ्या खावणीसमोर हा जो फुटपाथ चाललेला आहे, साहेब, हा फुटपाथ करण्याची पद्धत बघा. हा या ठिकाणी दहा ते बारा फूट, सुमारे पंधरा फूट झाला. पुढे जर बघितलं तर हाच फुटपाथ चार फुटापर्यंत आहे. या रोडवर बघितलं तर असंख्य झाडं आहेत. या रोडवर जर बघितलं तर असंख्य झाडं, असंख्य पोल आणि हे सगळं असताना सुद्धा आपण या ठिकाणी जी काही अडचण आहे, आता या अडचणीला फुटपाथसाठी आणि पलीकडच्या साईडला एक गटर मिळून अठ्ठावीस लाखाचं एस्टिमेट आहे. अठ्ठावीस लाख रुपये मातीत जाणार, पाण्यात जाणार, याचं मी कारण सांगतो साहेब. या ठिकाणी आपण कारंजा उभा केला कोट्यावधी रुपये घालून आणि त्याला बघण्यासाठी येणारी जनता या ठिकाणी पार्किंग करते. तुम्ही सायंकाळच्या दरम्यान जर आलात तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी असंख्य वाहनं पार्किंग होत असतात आणि आता या पार्किंगला बाधा आणणार तुम्ही या ठिकाणी फुटपाथ करणार. अहो, फुटपाथ कशासाठी? या साईडनं जर जाताच येत नसेल तर ही झाडी असेल तर फुटपाथ कशासाठी? म्हणे दुसरा एक प्रकार की जी झाडी छोटी आहे या झाडांना काढून आमराईमध्ये नेऊन लावणार. अरे वा अरे वा, काय चाललाय यो प्रकार! आमराईमध्ये नेऊन लावणार. पद्धत कोणती आहे? ही झाडं नेणार, आमराई आमराईमध्ये लावणार आणि हा फुटपाथ नको असताना करणार. एक तर या ठिकाणी पार्किंग नाही, तर पार्किंगसाठी किंवा असे बोर पण आहेत मध्ये, आणि हे काय करणार, ह्याला ते काढणार का? आणि म्हण आता पार्किंगला जी वाहनं प्रायव्हेट भाड्याने दिली जाते म्हणे ती अनधिकृत आहेत, आम्ही त्यांना काढणार आणि त्या ठिकाणी पार्किंग करणार. वाह, त्यांना आधी दादा पुतळ्यापासून काढलं, इथं आणलं त्यांना, आणि आता म्हणे इथनं पण काढणार. हे कशासाठी? याच्यावरनं माणसं चालत जाणार का? याचा फायदा जो होत होता पार्किंगला तो पण तुम्ही नष्ट करणार का? आणि असाच पैसा जर मातीत घालणार असाल तर माझी पण काय अडचण नाहीये, पण मी अधिकाऱ्यांचा सत्कार करणार हार घालून, एवढंच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.